आरोग्य विभागातही आता बोगस नियुक्तीचा प्रकार उघड झालाय. Sambhajinagar शासकीय रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार आहे. शासकीय पत्राची पडताळणी करताना तीन जण पसार झालेत. नक्की बनावट प्रमाणपत्र ही कुठून मिळतात याची चौकशी आता सुरू झाली आहे. आरोग्य विभागात बोगस नियुक्तीचे प्रकार सुरू आहेत की काय असा प्रश्न Sambhajinagarच्या एका घटनेवरून आता पुढे येतोय. छत्रपती Sambhajinagarच्या शासकीय रुग्णालय म्हणजेच घाटी रुग्णालयामध्ये एक युवक वॉर्ड बॉयच्या नियुक्तीसाठी शासकीय पत्र घेऊन आला होता आणि महत्त्वाचं म्हणजे घाटी न्यू रुग्णालयातल्या सर्व नियुक्त्या संपलेल्या होत्या. त्यामुळे शासनानं हे पत्र दिलं कसं असा प्रश्न घाटी रुग्णालय प्रशासनानं पडला आणि त्यांनी या पत्राची पडताळणी सुरू केली. या युवकाचा संशय आला आणि त्यानं त्याच्या तीन साथीदारांसह तिथनं लगेचच पळ काढला. त्यानंतर घाटी रुग्णालयानं हे सगळं पत्र तपासलं असता हे बनावट असल्याचं सिद्ध झालं. नक्की ही बनावट प्रमाणपत्र कुठून मिळतात असा प्रश्न आता या निमित्तानं निर्माण झालाय. दरम्यान घाटी रुग्णालयानं याची चौकशी सुरू केलेली आहे आणि राज्य सरकारलाही याबाबत कळवण्यात आलंय.
अशा कुठल्याही प्रकारचे आदेश दिलेले नव्हते आणि त्यामुळं मग त्या बाबतीमध्ये त्याचे मूळ कागदपत्र तपासण्याचा किंवा कुठला प्रश्नच आला नाही. आणि तोपर्यंत ही चौकशी करेपर्यंत तो उमेदवार आणि त्याच्यासोबत आणखी दोन तीन लोक होते, तर ते त्या ठिकाणाहून निघून गेले की त्यांना लक्षात आलं की आता हे पडताळणी करून जर करणार असतील तर आपली ऑर्डर ही चुकीची असल्यामुळं मग ते काही रुजू करून घेणार नाही. आणि आमच्याकडं आता मध्यंतरी शासनाकडून बहुतांश जी नर्सिंगची पदं होती स्टाफ नर्सची, तर ती पूर्ण भरलेली आहेत.